नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
अखेर राष्ट्रवादीच्या अण्णा तरे यांच्या पाठपुराव्याला यश. टिटवाळ्यातील अनेक ठिकाणांची कामं सुरू. अप्रभाग क्षेत्रातील वार्ड क्रमांक 10 राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वार्ड अध्यक्ष तथा कल्याण पश्चिम विधानसभा कार्याध्यक्ष मोरेश्वर उर्फ अण्णा तरे यांनी आपल्या पक्षाच्या माध्यमातून खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे व जिल्हा अध्यक्ष वंडारशेठ पाटील यांच्या माध्यमातून टिटवाळा परिसरातील विविध ठिकाणच्या लाईट, रस्ते, ड्रेनेज इत्यादी विविध कामांचा पाठपुरावा व प्रत्यक्ष स्वरूपात कामाची सुरुवात करण्यास यश मिळवलं आहे. तसेच उर्वरित राहिलेले बाकीचे प्रलंबित प्रश्न येत्या काही काळामध्ये सोडवले जाणार आहेत. यामध्ये प्रामुख्यानं अभिदर्शन गार्डन येथील रस्त्याची दुरवस्था झाली होती. याबाबत स्वतः अण्णा तरे यांच्या उपस्थित रस्त्याचं नूतनीकरण करण्याच्या कामाला सुरुवात झाली. तसेच नारायण नगर ते घरांगण या रस्त्याचंही डागडुजीकरण करून रस्ता पूर्ववत केला. या सर्व कामांना राष्ट्रवादीच्या खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे, राष्ट्रवादीचे कल्याण डोंबिवली जिल्हा अध्यक्ष वंडारशेठ पाटील, महाराष्ट्र प्रदेश निरीक्षक संदीप देसाई, माजी नगरसेवक उमेश बोरगावकर, कल्याण पश्चिम विधानसभा अध्यक्ष स्वप्नील रोकडे, कार्याध्यक्ष प्रशांत माळी, माजी नगरसेवक संजय पाटील यांनी विशेष सहकार्य केल्यानं अण्णा तरे यांनी या सर्वांचे आभार मानले आहेत. तर टिटवाळा परिसरात सद्यस्थितीत भेडसावत असलेल्या पिण्याच्या पाण्याची समस्या दूर व्हावी, तसेच काही नव्यानं तयार झालेल्या सोसायटीमधील ड्रेनेज लाईनमधील पाणी काढून नदीतील जलशुद्धीकरण केंद्राजवळ सोडण्यात येत असल्यानं त्यामुळं दूषित पाणी नागरिकांना पिण्यासाठी मिळत असल्याचं त्यावर नव्यानं पाण्याच्या टाक्यांची सुविधा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी केडीएमसी आयुक्त अभिनव गोयल यांच्याकडे केली आहे. तर रस्त्याच्या कामासाठी उपस्थित असलेले राष्ट्रवादी सोशल मीडिया सेलचे जिल्हा अध्यक्ष तुषार वैद्य, विजय बोरे, काँग्रेसचे टिटवाळा शहर अध्यक्ष राजेश दीक्षित, सुनील भोईर, सुहास कांबळे, सुनंदाताई भांगरे, भाऊ शेलार, सुभाष जाधव, नामदेव बोरकर, रुपेश कराळे, किशोर राठोड तसेच हरिओम वेली सोसायटीचे अध्यक्ष भरत खरे, अभिदर्शन कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचे सर्व पदाधिकारी, नागरिक या सर्वांनी उपस्थिती दर्शवत अण्णा तरे यांचं विशेष अभिनंदन मानले.
हा रस्ता, हा अभिदर्शनचा जो भाग आहे, हा वार्ड क्रमांक 10मध्ये येतो आहे आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये वार्ड क्रमांक 10मध्ये अभिदर्शन ह्या विभागामध्ये गेले 10 वर्षापूर्वी हा रस्ता झाला होता, पण महापालिकेने ड्रेनेजचे आणि पाण्याच्या लाईनी टाकून तो रस्ता पूर्ण खराब केला. वारंवार पत्रव्यवहार करून काम मार्गी लागत नव्हता. त्याच्यावरती पत्रव्यवहारही भरपूर केले, आपले माननीय खासदार सुरेश बाळाबाबा म्हात्रे यांनाही आपण पत्र दिलं आणि त्याची दखल घेऊन खासदार साहेबांनी महापालिकेमध्ये नवनिर्वाचित आयुक्त गोयल साहेब यांच्याबरोबर बैठक घेऊन टिटवाळ्यातील वेगवेगळ्या कामांच्या संबंधी चर्चा केली आणि प्रामुख्याने अभिदर्शनच्या या रस्त्याला पहिला प्राधान्य देऊन हा रस्ता आज डांबरीकरण स्वरूपाने होत आहे. आमची अपेक्षा आहे का टिटवाळ्या वार्डातील वेगवेगळ्या भागातील जे रस्ते आहेत ते कॉन्क्रिटीकरण झाले पाहिजेत आणि त्याच्यासाठी आमचा पाठपुरावा चालू आहे. तसेच टिटवाळ्या भागामध्ये ड्रेनेजच्या लाईनी प्रत्येक ठिकाणी फिरल्या पाहिजेत, जेणेकरून ड्रेनेजची जी मोठी समस्या आहे का जो ड्रेनेजचा पाणी काळू नदीमध्ये मिक्स होतो आहे आणि तोच फिल्टरद्वारे टिटवाळ्यासाठी दिला जातो आहे, तर त्याची दखल आयुक्तांनी घ्यावी अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. आणि इकडच्या कामांबद्दल लाईट असतील, पाणी असेल, रस्ते असतील, ड्रेनेज असतील, वेगवेगळ्या समस्या असतील, त्या आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलेल्या आहेत आणि त्या लवकरात लवकर मार्गी लागतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि खासदार साहेब पण त्या गोष्टीचा पाठपुरावा करत आहेत.
अभिदर्शनचा रस्ता खूप दिवसापासून पेंडिंग होता. बरेच दिवस आम्ही तक्रार करून सुद्धा तो होत नव्हता, पण अण्णांच्या सहकार्याने तो रस्ता आयुक्तांना भेटून अण्णांनी सतत पाठपुरावा करून लवकरात लवकर करून दिला. त्यासाठी अण्णांचे खूप खूप धन्यवाद.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.